नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
Ahilya चौक, रूपनरवाडी, नागज येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील मिरज पंढरपूर हायवेवर नागज फाटा येथे अहिल्या चौक, रूपनरवाडी, नागज फाटा आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या समर्थकांकडून हिंदू हृदय सम्राट, बहुजनांचे नेते, गोरगरिबांसाठी देव असलेले आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी समर्थकांकडून स्पष्ट करण्यात आलं की पडळकर साहेब हे अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात, त्यांची भूमिका ही नेहमी सत्याची आहे. आज अहिल्या चौक, रूपनरवाडी, नागज फाटा येथे, तालुका कवठेमहांकाळ येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यापुढे आमदार पडळकर यांना नाहक टार्गेट केल्यास जशास तसे उत्तर देण्याचा इशारा देण्यात आला. प्रस्थापितांचा दडपशाही विरोधात सर्वसामान्य जनतेच्या हिताची व न्यायाची भूमिका घेणारे आमदार पडळकर यांना हा दुग्धाभिषेक करून त्यांना पाठवण्यात आला. यावेळी आमदार जयंत पाटील यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. आमदार जयंत पाटील यांच्यावर टीका करताना जतमध्ये आमदार पडळकर यांनी जाहीर टीका केली होती. त्यानंतर राज्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. यातून अनेक ठिकाणी आमदार पडळकर यांच्या विरोधात आंदोलन होत आहे. त्या आंदोलनाला दुग्धाभिषेकाने उत्तर देत समर्थकांनी आमदार पडळकर यांच्या नावाची जय घोषणा केली. यावेळी गोपीचंद पडळकर साहेबांचे कट्टर समर्थक तसेच भाजपा सांगली जिल्हा चिटणीस सुभाष शेठ खांडेकर, अभिजित शिंगाडे, राहुल रुपनर, मारुती रुपनर, धोंडीराम रुपनर, गुलाब रुपनर, चेतन रुपनर, गुलाब रुपनर, सुखदेव रुपनर, मेजर प्रणव रुपनर, देवप्पा रुपनर, बसवेश्वर रुपनर, उल्हास मलमे, निलेश लवटे, नरेश शिंदेसह सर्व नागज, रुपनरवाडी व गोपीचंद पडळकर साहेब समर्थक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.